उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्दैवी विमान अपघातातील निधनामुळे राष्ट्रात शोकसागर आहे. आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत म्हणाले, अजितदादांच्या नसण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही भरून येणार नाही.
28 जानेवारी 2026 रोजी झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं. या घटनेनंतर राज्यभरातून शोक व्यक्त केला जात असताना आमदार रोहित पवार यांची सोशल मीडिया पोस्ट अनेकांच्या डोळ्यात अश्रू आणणारी होती. रोहित पवार यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटणारा एक कार्यक्षम प्रशासक हरपलाय. ही पोकळी आता कोण भरून काढणार? बारामतीत लावण्यात आलेल्या श्रद्धांजलीच्या बॅनर्सकडे पाहून रोहित पवार अधिक भावूक झाले. अजितदादा हे आपल्यातच आहेत, त्यांच्या कामातून ते कायम आपल्यातच राहणार आहेत. त्यामुळे त्यांच्या नावापुढे स्वर्गीय शब्द लावण्याचे धाडस माझ्यात नाही. आपणही तो शब्द वापरू नका अशी कळकळीची विनंती त्यांनी कार्यकर्त्यांना केली आहे. आपल्या भावनांना वाट मोकळी करून देताना त्यांनी पुढे लिहिलंय की दादा कुठे हरवलात तुम्ही, तुम्हाला घट्ट मिठी मारायची असं म्हणत त्यांनी नियतीला जाब विचारला. या शब्दात त्यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. दरम्यान अजित पवार यांच्या निधनानंतर राजकीय पातळीवर हालचालींना वेग आला.